हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आहे गणेश चतुर्थी. आपल्या सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन होतं. आनंदाचं, भक्तीचं आणि सकारात्मकतेचं एक पवित्र पर्व. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे, सुखकर्ता, दुःखहर्ता देवता आहेत. त्यामुळे हा दिवस काहीतरी विशेष करायचा असतो. फक्त पूजाच नव्हे तर सकारात्मकतेसाठी उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आज मी तुम्हाला अशाच 3 साध्या पण प्रभावी आणि सात्विक उपायांबद्दल सांगणार आहे, जे तुम्ही संध्याकाळी घरामध्ये करू शकता. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, फक्त श्रद्धा आणि वेळ देण्याची तयारी हवी. तर यामध्ये घरातील नकारात्मकता आणि वाद मिटवण्यासाठी तुम्हाला हा उपाय नंबर 1 करायचा आहे. तर त्यासाठी संध्याकाळी तुम्ही 5 ते 9च्या दरम्यान हा उपाय करू शकता. देवघरामध्ये तुम्हाला तुमचा दिवा लावायचा आहे आणि बाप्पांच्या समोर बसून शांतीच्या भावनेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम एक कोरडी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यामध्ये एक एक करून 5 कापराच्या वड्या ठेवा. यासाठी तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकता किंवा भीमसेनी नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. प्रत्येक वडी जाळताना त्यावर 2 लवंगा ठेवा आणि ओम श्री विघ्न हर्ताय नमः हा जप करा. एक वडी जळाल्यावर दुसरी तुम्हाला परत ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि असं करून तुम्हाला 5 वड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला 5 वेळेला हा ओम श्री विघ्न हर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ही वाटी एका प्लेटमध्ये घेऊन संपूर्ण घरात, विशेषतः दरवाजाजवळ तुम्हाला फिरवायची आहे. जिथे भांडणं, अडचणी किंवा अपयश सतत जाणवतं तिथे तुम्हाला अधिक वेळ ठेवायचे आहे आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा हा धूर जो आहे तर तो शोषून घेत असतो किंवा यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत तर त्या शोषून घेत असतात. शेवटी ती वाटी देवघरात ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती त्यातलं जे जळालेलं ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. लक्षात ठेवा, त्या खोबऱ्याच्या वाटीचा उपयोग तुम्ही खाण्यासाठी करू नका, ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. यानंतर पुढचा उपाय आहे मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी. जर तुमच्या घरातील मुलं अभ्यासात लक्ष देत नसतील, सतत आजारी पडत असतील किंवा खूप हट्टीपणा करत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये गाईच्या शेणाची थोडीशी गौरी तुम्हाला टाकायचं आहे, ज्याला शेणकूट असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावर 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवा. सर्वप्रथम बाप्पांच्या समोर दिवा लावा आणि कापूर प्रज्वलित करा. कापूर जळत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे ओम गण गणपते नमः. कापूर जळून गेल्यानंतर त्या अंगाऱ्याची राख जी आहे म्हणजे जी विभूती आहे तर ती एका डबीमध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळ मुलांच्या कपाळावरती तुम्हाला हा तिलक लावायचा आहे. म्हणजे ही राख जी आहे तर ती त्याचा तिलक तुम्हाला मुलांच्या कपाळावर लावायचा आहे. त्यामुळे मुलांना नजर लागणं, अभ्यासामध्ये अडथळा येणं यापासून मुलांचं संरक्षण येतं.
आणि त्यांचं मन सुद्धा स्थिर राहतं. यानंतर पुढचा उपाय आहे पतीच्या अडचणी आणि दाम्पत्य सुखासाठी, म्हणजे वैवाहिक सुखासाठी. अनेक वेळेला पतीवर कामाचा, कुटुंबाचा आणि मानसिक तणाव असतो आणि त्याचा परिणाम नात्यावर होतो. पतीला यश मिळावं, नातं सुदृढ व्हावं यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका कच्च्या सुती दोऱ्याचा वापर यासाठी तुम्हाला करायचा आहे. तर तो दोरा गणपती बाप्पांच्या समोर ठेवा, त्यावर ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र 11 वेळेला म्हणा. त्यानंतर या दोऱ्याच्या 7 गाठी तुम्हाला मारायच्या आहे. प्रत्येक गाठ मारताना बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा दोरा पतीने नेहमी जवळ ठेवायचा आहे. म्हणजे त्यांनी वॉलेटमध्ये किंवा बटव्यात, कपड्यात किंवा उशाजवळ कुठेही ठेवू शकतो. तर हळूहळू त्याच्या जीवनातील अडथळे दूर व्हायला सुरू होतात आणि त्यांचं तुमच्या दोघांचं नातं सुद्धा पुन्हा घट्ट होतं. तर हे तिन्ही सांगितलेले उपाय अत्यंत सात्विक, साधे आणि खूप प्रभावी आहेत, घरात करता येणारे आहेत. यात कोणताही जड किंवा तुम्हाला भरपूर सारा खर्च करायची गरज नाही किंवा तुम्हाला अनावश्यक दिखावा सुद्धा करायचा नाही. फक्त श्रद्धा आणि भक्तीने तुम्ही हा उपाय करा. हे उपाय तुम्ही गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कोणत्याही दिवशी संध्याकाळी करू शकता. पण गणेश चतुर्थीच्या दिवशी केल्यास त्याचं फळ हे 1000 पटीने आपल्याला जास्त मिळत असतं असं मानलं जातं. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका सात्विक उपयोगी माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबीय, मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कुणाचंही आयुष्य हे बदलू शकतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर राहो आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि संतोष नांदो, हीच मी स्वामींच्या चरणी आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.